254 माळशिरस विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार विद्यमान आमदार राम सातपुते यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिल्यानंतर भाजप तालुक्यामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. यामध्ये आज आपल्यासोबत ज्यांनी गावामध्ये जवळ 80 ते 85 गाव भेट दौरे केले आणि रामभाऊ सातपुते यांसाठी प्रचार दौऱ्यामध्ये ज्यांनी सक्रिय राहून काम केलं असे माळशिरस तालुका युवा मोर्चाचे उपाध्यक्ष रणजित ठवरे पाटील आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने माळशिरस तालुक्यामध्ये रामभाऊ सातपुते यांना प्रतिसाद मिळतोय प्रचारात.
अतिशय उत्तम प्रतिसाद रामभाऊ सातपुते यांना मिळत आहे. अतिशय उत्साही कार्यकर्ते रामभाऊ सातपुतेंच्या कामामुळे आधीच प्रभावित असल्यामुळे आणि राम सातपुते यांना परत उमेदवारी मिळाल्यामुळे अतिशय उत्साही कार्यकर्ते आहेत, त्यामुळे भरपूर प्रतिसाद मिळत आहे.
वेळोवेळी उत्तमराव जानकर महाविकास आघाडीच्या टेजवरून एक धनगर समाजाचे नेते म्हणून जातात आणि एक वक्तव्य करतात की जोपर्यंत धनगर समाजांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. मात्र माळशिरस विधानसभा निवडणूक लढवत असताना एका SC प्रवर्गातून निवडणूक लढवतात, याबद्दल आपण धनगर म्हणून कसं बघतो?
आता कसं आहे, ज्या सुप्रिया सुळे यांचं ते नेतृत्व मान्य करतात, ज्या सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करण्यासाठी ते धावतायत, ह्या सुप्रिया सुळे ज्या जातीमध्ये जन्माला आल्या त्या जाती ते झाले नाहीत. हे उत्तमराव जानकर ज्या जाती जन्माला आले त्या जाती ते राहिले नाहीत. त्यांनी ही जात परिवर्तन म्हणजे हे केले, जात बदलली. या सुप्रिया सुळेंची सासरवाडी ख्रिश्चन आहे आणि त्यांची सासू ही पारशी समाजातून येते. मग ह्यांचं आदर्श काय घ्यावा, काय कोणत्या जातीला हा न्याय देणार? ज्या जातीतून ही स्वतः जन्म घेतला त्या जातींना ही न्याय देऊ शकली नाहीत. ह्यांनी जात बदलली या दोघाही नेत्यांनी, तर यांच्याकडून काय अपेक्षा ठेवणं अपेक्षित नाही अजिबात धनगर समाजाला. धनगर समाजाचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, जो जिव्हाळ्याचा अस्तित्वाचा प्रश्न आहे आरक्षणाचा, त्या आरक्षणासंदर्भामध्ये कधीही सुप्रिया सुळेंनी किंवा शरद पवारांनी धनगर समाजाला ST मध्ये आरक्षण मिळावं या संदर्भामध्ये कधीही त्यांनी वाच्यता केलेली नाही. राहिला प्रश्न उत्तम जानकरांना मतदान का धनगर समाजाने करावं? देवींच्या मूर्तीसाठी जो अकलूजमध्ये अहिल्यादेवींची मूर्ती बसवली गेली होती महर्षी चौकामध्ये, जिथं आता महर्षी चौक केला आहे तिथं गाय वासरू चौक मानला जातो, तिथं अहिल्यादेवींची मूर्ती बसवलेली होती समाजातल्या युवकांनी. तर ती मूर्ती तिथं हटवण्याचा प्रयत्न प्रशासनाला हाताला धरून ज्या मोहिते पाटलांनी केला, त्या मोहिते पाटलांच्या आता आशीर्वादावरती हे आमदार होणार आहेत का? त्या मोहिते पाटलांना कधी त्यांनी विरोध केला आहे का त्या गोष्टीचा? तिथं आता अहिल्यादेवी चौक जिथं केलेला गेला होता तिथं आता ते अहिल्यादेवी चौक राहिला नाही, तो महर्षी चौक केला गेलेला आहे. तर कुठल्या आशीर्वादाने उत्तमराव जानकर हे मोहिते पाटलाकडे गेले, कुठल्या आशेने गेले?
आता जी निवडणूक होऊ घातली आहे त्या निवडणुकीदरम्यान उत्तमराव जानकर एक वारंवार वक्तव्य करत आहे की आता धनगर समाजाचा संघर्ष संपणार आहे, 30 ते 35 वर्षानंतर एक धनगर समाजाचा आमदार होतोय, याबद्दल काय सांगाल?
अहो, त्यांनी आताच अस्तित्व संपलेलं धनगर समाजाचं. ते स्वतः जर निवडून आले तर धनगर समाज नामशेष करण्याचा प्रयत्न करणार. हे उत्तमराव जानकर हा निव्वळ व्यावसायिक माणूस आहे. उत्तमराव जानकरांनी स्ट्रॉंग रूम जे माळशिरसची मतमोजणीची जी अकलूजला गेली त्याबद्दल त्यांनी कधी वाच्यता केली का? ह्याच उत्तमराव जानकर माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटील फिरू देत नव्हते. त्या काळामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर होतो. ऊस आंदोलन असू द्या किंवा त्यांचा प्रचार कुठल्याही दौऱ्यात आम्ही स्वतः त्यांच्याबरोबर असायचो. त्यांच्यामुळे आमच्यावर अनेक केसेस दाखल झाले आहेत. आमच्या पदर खर्चाने आम्ही 70-70, 80-80 लाख रुपये ज्या मोहिते पाटलांनी कारखान्याच्या विरोधामध्ये आम्ही ज्यावेळेस आंदोलन केले त्यावेळेस आमच्यावर नुकसान भरपाईचे केसेस चालू होते कोर्टामध्ये. त्याच्यामध्ये त्यांनी वकीलच नाही दिला तर आम्हाला जामीन सुद्धा करण्यासाठी प्रयत्न केलेला नाही.
गत निवडणुकीमध्ये जे आज त्यांच्यासोबत आहे तेच त्यांचा जातीचा दाखला बाद होण्यासाठी पळत होते, मात्र तेच लोक आज त्यांना आमदार करण्यासाठी पळत आहेत, याबद्दल आपण काय सांगाल?
ते हुकुमशाहीकडे माळशिरस तालुका न्यायचा आहे. प्रत्येक स्वराज्य संस्थेमधले ग्रामपंचायत असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, तिथून पुढे जे इलेक्शन होणार आहे ते इलेक्शन त्यांच्या अंडर दबावाखाली व्हावं, तिथं प्रक्रिया त्यांच्या मत उमेदवारीची फॉर्म भरण्याची सुद्धा प्रक्रिया अकलूजला गेलेली आहे. मतमोजणी तिकडेच होणार आहे. मग तिथं अकलूजला त्यांचं बालेकिल्ला मानला जातो मोहिते पाटलांचा. तिथं प्रशासन त्यांच्या अंडरमध्ये आहे किंवा पोलीस प्रशासनाला सुद्धा त्यांचा दबाव आहे, त्यांचा ते वापर करून घेतात. तर इथून पुढे सुद्धा ग्रामपंचायत निवडणुकी सुद्धा लढण्यासाठी खूप अडचणी येणार आहे. त्या धनगर समाज म्हणून आम्ही भविष्यातल्या निवडणुकीकडे बघत आहे की तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक धनगर समाजाचे नेते तयार होत आहेत. भारतीय जनता पार्टी सर्वसामान्य इतर कुठल्याही कमी असो टक्क्याने समाज किंवा जास्त असो, पण काम बघून कर्तृत्व बघून भारतीय जनता पार्टी प्रत्येकाला संधी देत असते. माळशिरस तालुक्यामध्ये आप्पासाहेब देशमुखांसारखं अतिशय कणखर नेतृत्व तयार होते. ह्या नेतृत्व तयार करण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीला पाठिंबा द्यावा, भरभरून मतदान करावं अशी आमची जनभावनेची इच्छा आहे.
ते उमेदवार आहे त्यांच्याकडून एक वारंवार वक्तव्य केलं जातं की विद्यमान जे आमदार आहेत राम सातपुते यांनी विकासाची कामं न करता हप्ते घेण्याचे काम केलं, अधिकाऱ्यांकडून हप्ते वसुलीचे काम केलं, परंतु विकासाच्या नावाखाली टक्केवारी घेण्याचे काम केलं, याबद्दल आपण काय सांगाल?
अहो, माझ्याच गावामध्ये 78 लाखापर्यंत निधी आला.
उत्तमराव जानकरांनी जर त्यांच्यावर विरोध केला असला, त्यांनी विकास काम केले नाहीत, तर गावोगावी पॉम्पलेट वाटतात, प्रत्येक गावामध्ये काय निधी दिला आहे त्याचा पॉम्पलेट वाटून आम्ही जाहिरात करतोय ना, त्याची सांगतोय ना लोकांना. हे जर कामं झाली नसती तर मग पैसे खाल्ले म्हणलं असता ना तुम्ही, किंवा तिथं हप्ते घेतले असते म्हणलं असता. कामं केली तरच आरोप करतोय माणूस, कामं नाही केल्यावर कोण आरोप करत नाही. तुमच्यावर का आरोप होत नाहीत? कारण तुम्ही कामच करत नाही. काम करणाऱ्याच माणसाला आरोप होतात ना.
आता जी निवडणूक चालू आहे, SC विरुद्ध धनगर अशी निवडणूक होते, याकडे धनगर म्हणून आपण कसं बघता?
धनगर म्हणून माझी SC समाजाच्या उमेदवार राम सातपुते यांना भरभरून मतदान करावं अशी माझी अपेक्षा आहे धनगर समाजाकडून. आणि ते करणार. धनगर समाज हा स्वाभिमान आहे. धनगर समाज हा जात पात सोडून स्वाभिमान जपणारा माणूस आहे. हा समाज प्रामाणिक आहे. अहिल्यादेवींचा पुतळा अकलूजमधला वाचवू शकला नाही उत्तमराव जानकर, त्या उमेदवाराला कधी कदापि मतदान करणार नाही. जो राम सातपुते आपल्या समाजात नसताना अहिल्यादेवी चौक माळशिरस या ठिकाणी 2 कोटी इतका निधी दिला, त्याचं ब्ल्यू प्रिंट मी पाहिलेलं आहे. तर काय तिथल्या समाजकंटकांनी तो आता तो थांबवला गेला, अडवला गेलेला आहे. पण त्याचा प्रश्न सॉल्व्ह होईल, कारण सरकार आता उद्या भारतीय जनता पार्टीचंच येणार आहे, आमदार हे उद्या भारतीय जनता पार्टीच येणार आहे. त्यामुळे समाजाला उद्या समाजाचा उद्धार होणार आहे आणि अनेक समाजाचे नेते भारतीय जनता पार्टीमधून तयार होत आहेत. त्यासाठी भारतीय जनता पार्टीला समाज नक्की पाठिंबा देईल.